तर मंडळी इकडे बघताय ताई फायनली आलेली आहे घरी आणि खास सासरून आले नाही.
सासरवरून माहेर वशीन आले आहे.
हो बाप रे, एवढा भारी ड्रेस घातलाय. ड्रेस आहे की साडी आहे? साडी आहे ना, मस्त एकदम. तर मंडळी आता ना इकडे आम्ही सर्व रक्षाबंधनाची सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा दादा आणि स्वीकार दादाची सर्व ताई करून घेते रक्षाबंधन. हे काय आहे दादा?
लग्न झाला माझा, आता अमाऊंट वाढवा.
जास्त झाली.
गिफ्ट काय देतोय दादा?
तिला खेळण्यासाठी उनो, हे घे उनो खेळ, मजा कर.
गबे रोज खेळतात याच्याने आणि
अरे नको आहे मग.
तर मंडळी इकडे बघताय आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे आणि बघताय कशा प्रकारे भाजी दिसते, एकदम मस्त झालेली आहे. मटर पनीरची आज आपण भाजी बनवलेली आहे आणि इकडे ना स्पेशल म्हणजे स्वीट मध्ये आपण गुलाबजामुन बनवलेले आहेत. आईने खास पीठ आणला होता. तर ना फायनली आपण सर्व जेवायला बसलेलो आहे. बघताय सर्व आपली फॅमिलीच आहे. आई कसं झालं आहे?
मस्त.
छान आहे ना? नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे रक्षाबंधन आणि सर्वात पहिलं तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ना आपण रक्षाबंधन सर्वजण एकत्र साजरा करतो आणि खास करून बहिणी आपल्या घरी येतात. मागच्या वर्षीच ताईचं लग्न झाला आणि लग्नाच्या नंतरला पहिलीच ही रक्षाबंधन असणार आहे. तर आज सर्व वेगवेगळा बेत असणार आहे, जेवायचा बेत तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त पण अजून सर्व गोष्टींची तयारी करायची आहे. तर इकडे आई आहे, आई मग झाली सर्व तयारी रक्षाबंधनाची?
हो चालूच आहे. तर पहिलाच आधी सर्वांना तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, मग मामांना वगैरे कॉल केलेला काय?
केलेला दादांना पण फोन सकाळी
हा
रक्षाबंधनाची शुभेच्छा द्यायला. आता मोठी ताई गेली आहे,
हो, मावशी गावाला गेले ना?
ती गेली, आता सर्वांना जाणं शक्य नाही आहे. मग एक जण गेली तरी बस आहे म्हणजे.
बांधतील मावशी.
हो मावशीला सांगितले सगळ्यांचे आपल्या बाण म्हणून rakhi, आणि चुलत सर्व बहिणी आहेत त्या पण येतात ना रक्षाबंधनाला.
हा, मग आज काय स्पेशल बनवणार आहेस?
आज स्पेशल आपण मटर पनीरची भाजी बनवूया.
मटर पनीर. आणि ताईची तर आता लग्नाच्या नंतरला पहिलीच रक्षाबंधन असणार आहे.
हो लग्न झालं म्हणजे पहिल्यांदाच रक्षाबंधन आहे, तर ताई सियाला आज.
हो, संध्याकाळी येणार आहे, म्हणजे सासरवरून इकडे माहेरी येणार आहे. तिने कॉल वगैरे केला होता, आमचं बोलणं झाले होतं. तर संध्याकाळी आपला खास करून कार्यक्रम असणार आहे. तर आता सर्व तयारी करतोय जेवणाची वगैरे. तर इकडे बघताय मटर पनीर बनवण्यासाठी ना आईने सर्व इकडे ही सामग्री घेतलेली आहे. आई, तू याच्यामध्ये काय काय घेतलास?
मी इथे पनीर घेतले 200 ग्राम. इथे ना अर्धी वाटी खोबऱ्याचा ओल्या ज्यूस काढून घेतलाय.
अच्छा.
इथे अर्धा किलो वाटाणे घेतलेत.
हे ना आई सकाळ सकाळ म्हणजे मार्केटमध्ये गेली होती, तर वाटाण्याच्या शेंगा सर्व घेऊनच आली. आणि इकडे काय?
इथे मी लसूण पेस्ट केल्या, आला लसूणची. इथे ना काश्मीरी मिरची आणि एक टमाटर
अच्छा, पेस्ट बनवली आहे.
पेस्ट बनवून घेतले.
आणि हा
इथे कांदा खोबरा आपला गोळा, हा तो वाटप केलेला मसाला घेतलाय.
वाटप केलेला मसाला आहे. तर या सर्व सामग्री लागणार आहेत आपल्याला. तर इकडे बघताय सर्व पनीर ना आपण छोटे छोटे पीस मध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. आणि आता सर्व पनीर फ्राय करण्यासाठी ना पॅन मध्ये तेल घालून घेतलंय. हे सर्व पनीर घालून घेतोय.
इकडे बघताय सर्व आता ना पनीर फ्राय करून झालेले आहेत, जास्त नाही आपण हलकेसे असे फ्राय करून घेतले. इकडे आता ना फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलंय, याच्यामध्ये राई घालून घेतोय. एक चमच राई घातलाय याच्यामध्ये, एक चमच जिरा घालून घेतलाय, हा तेजपत्ता घालून घेतोय, एक कांदा पण कटिंग केला होता तो घालून घेतलाय. इकडे आलं लसूण पेस्ट बनवली होती ती सुद्धा घालून घेतोय. इकडे ना सर्व फोडणी देऊन झालेली आहे, याच्यामध्ये आता हा आपला घरगुती मसाला घालून घेतोय. एक चमच हळद घालून घेतोय. ही आपण ना मगाशी म्हणजे काश्मीरी मिरची आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती सुद्धा घालून घेतोय. तर इकडे ना याच्यामध्ये हा आता आपण पनीर मसाला घालून घेतोय. तर हा वाटप केलेला मसाला घालून घेतोय. तर इकडे बघतोय आपण वाटप थोडासा मिक्स केलाय, वरतून थोडंसं पाणी घालून ना पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कशी आपली ग्रेव्ही एकदम छान होते. हे पण सर्व वाटपाचंच पाणी होतं तो घालून घेतलाय. इकडे बघतोय आपली ग्रेव्ही मस्तपैकी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये ना आता आपण हे वाटाणे घालून घेतोय. आपण थोडा टाइम ग्रेव्हीमध्ये वाटाणे शिजत ठेवले होते, मस्त शिजलेले आहेत. आता ना वरतून पनीर सर्व घालून घेतोय. अगोदर आपल्याला नाही पनीर टाकायचे, शेवटीच घालायचे आहेत, कारण कसे ना अगोदर घातले की मग ते आतमध्ये चुरगडतात. हे बघा आता हे शेवटी आपण पनीर घातलेले आहेत, थोडा टाइम कढायला ठेवायचं आहे. इकडे ना मस्त कड आलेला आहे, वरतून आता मीठ घालून घेतोय. तर इकडे ना याच्यामध्ये आता आपण हा खोबऱ्याचा ज्यूस बनवला होता तो सुद्धा घालून घेतोय. आणि आता ना आपल्याला अशाच प्रकारे शिजायला ठेवायचं आहे. तर मंडळी आता ना आम्ही इकडे बघताय काहीतरी स्पेशल वस्तू आणलेली आहे. आज मस्तपैकी गोड दिवस आहे, तर आई बोलली काहीतरी गोड बनवूया. तर आईने ना हा एक गुलाबजामुनचा पॅकेट आणलेला आहे. ह्याच्यामध्ये सर्व रेडीमेड असतो ना.
रेडीमेड आहे, फक्त पीठ आपल्याला दुधात किंवा पाण्यात मळून घ्यायचं आहे.
हा, आणि पाक वगैरे बनवायला लागतो साखरेचा. आणि हा कितीला पडला? ही 120 ला पडला.
120ला.
ह्याच्यामध्ये हा 200 ग्राम आहे, हा बघा 200 ग्राम आहे. आणि 40 गुलाबजाम बनवू शकतात. आता बघूया किती बनतात ना,
बघूया किती बनतात, तेवढे बनत नाही.
पण आता डिपेंड आहे आपण केवढ्या साईजचं बनवतो त्याच्यानुसार ती गुलाबजामची क्वांटिटी नक्की होते. चण्याच्या पिठासारखा दिसते नाही. इकडे ना आपण दूध पण आणलेलं आहे, दुधामध्ये आपण व्यवस्थित मळणार आहोत. दूध किंवा पाण्यामध्ये दोघांमध्ये तुम्ही मळू शकता. एवढं दूध आपल्याला लागणार नाही, बघूया जशा पद्धतीने लागेल ना तसं आपण थोडं थोडं घेऊ.
जास्त पातळ नाही मिश्रण करायचं, कारण एकदा पातळ झालं ना परत घट्ट होऊ शकत नाही. ते लिमिटेडच आपल्याकडे पीठ आहे, तर थोडं थोडं ना व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे ना आमचं सर्व पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे ना आता सर्व गुलाबजाम आपण बनवायला सुरुवात केली आहे. हे बघ, ते असे ना छोटे छोटे आपल्याला गोळे बनवायचे ते बघा. जास्त पण भेगा अशा नाही करायच्यात नाही,
नाही.
भेगा नाही आल्या पाहिजे, नाही तर कसे तळायला गेलं ना ते फाटत जातात आणि पाकामध्ये पण टाकले ना तसे कुस्कर व्हायला चालू होतं. म्हणून ना असे एकदम गोलाकार बनवायचे आहेत बिना भेगा असलेले. तर इकडे ना गुलाबजामुन तळण्यासाठी आपण तेल घातला होता. आता एक एक करून सर्व गुलाबजाम आतमध्ये सोडून देतोय. आपल्याला ना हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करायचे, जास्त पण नाही फ्राय करायचे, नाही तर काळे काळे होतात. हे बघा लगेच असे फ्राय व्हायला चालू झाले बघा. ब्राऊन ब्राऊन कलर आला ना की काढून टाकायचे. बघा मस्त आपले गुलाबजामुन इकडे फ्राय झालेले आहेत, काढून घेतोय सर्व आता. इकडे आता थोडेसे नितळायला ठेवलेत, पुढचे आपण घालून घेतोय. तर इकडे ना आता आपण गुलाबजामुनसाठी साखरेचा पाक बनवतोय. इथे आपण टोपामध्ये पाणी घालून घेतोय. इकडे ना आता पाण्यामध्ये आपण अर्धा वाटी साखर घालून घेतोय आणि मस्तपैकी ना व्यवस्थित मिक्स करून आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. तर इकडे बघताय फायनली ना आपले सर्व गुलाबजाम फ्राय करून झालेले आहेत आणि इकडे ही साखरेचा पाक पण आपला रेडी झालाय. तर याच्यामध्ये ना सर्व आता गुलाबजामुन घालून घेतोय. बरोबर जवळपास ना 40 त्याच्यामध्ये करू शकतो. आमचे 38 झाले तरी पण बऱ्यापैकी त्याचे जवळपासच झाले गुलाबजामुन सगळे. आता हे थोडा टाइम आपल्याला असेच आतमध्ये घालून ठेवायचे, ऑटोमॅटिक ते सॉफ्ट होतं. तर कसे एकदम कडक कडक आहेत ना फ्राय केल्यामुळे, तर थोडा टाइम असेच पाकामध्ये राहिले ना की ऑटोमॅटिक ते सॉफ्ट होतील. हे बघा भारी झाले तरी पण हा, मस्त दिसायला मस्त दिसतात. कोण आले आमच्या इकडे अवनी? बाप रे, एवढा भारी ड्रेस घातलाय. ड्रेस आहे की साडी आहे? साडी आहे ना, मस्त एकदम.
साडी घातलं नाही बोलून माझ्या आज असं पदर कसा हाजेटून ठेवलाय
हा बघ केवढी भारी दिसतंय.
अशी नाच, अशी नाच.
पोरीन तशी काय नाच बाय
मी नाही कोली सोली ना डोली ना
<laughs>
नाच.
मुंबईच्या.
तू दादाला rakhi बांधली? आद्विकला rakhi बांधली काय? नाही.
अवनी आज काय आहे?
अरे कांदा
हा अवनी, रक्षाबंधन आहे.
इथे
मग तू rakhi बांधली?
दिसतं बघ काय.
दादाला rakhi बांधली?
बांधली तू rakhi?
नाही बांधली, माझा rakhi बांधणार. तू हे काय घातलंय?
अहो
काय घातलंय? काय rakhi बांधली?
काय साडी घातली ना?
हे बा, बोल की रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर्वांना.
जा बसायला.
रक्षाबंधनच्या
हे ज्ञान्या, काढलीस?
सर्वांना शुभेच्छा.
तर मंडळी इकडे बघताय ताई फायनली आलेली आहे घरी आणि खास सासरून आले नाही.
सासरवरून माहेर वसीन आले आहे.
हो,
पहिल्यांदाच म्हणजे रक्षाबंधनाला ह्या वर्षी लग्नाच्या नंतर पहिल्यांदाच नाही.
हा, लग्नाच्या नंतर पहिलाच आहे ना ताई?
पहिल्यांदा लग्नानंतर एकदम वेगळं वाटतं रे.
कसं वाटतंय आता?
मग लग्नात तर खूप वेगळं वाटतं सगळ्या गोष्टी.
हा, तर मंडळी इकडे बघताय आता आपली सर्व फॅमिली इकडे एकत्र झालेली आहे आणि इकडे काकी आहे.
ए चला बसा.
काकी काकी पण रेडी झाले. दादा आहे, स्वीकार दादा आहे, अवनी आहे. अवनीने तर आज मस्त एकदम साडीच घातले.
ताट दे.
साडी वाय खतरनाक अवनीची दिसताय है ना?
हा,
नंतर हे करते.
अवनी
तनू पण आहे, ताई तर आलेलीच आहे खास सासरवरून, आई पण आहे आणि तिकडे आकू आहे. ताई झाली ना सर्व तयारी?
हो झाली झाली झाली.
मी काय काहीच नाही, ताट सजवून ठेवलं नाही.
बघा ताट झाले रेडी. आता बसा तुम्ही सगळ्यांनी.
हा,
मस्तपैकी सजवलाय ताट ताईने.
ए, अशी फास कर.
राख्या ब्रँडेड दिसतात.
हे बघा केवढ.
आपण आम्हाला IT वाल्या पाहिजे होत्या, पहिनी हातल्या आणल्या. आम्ही बोलतो आम्हाला IT वाल्या झाकमुक झाकमुक वाल्या पाहिजे.
हा, आम्ही सांगितलं लाईट
हो,
नेक्स्ट टाइम छोटा भीमच्या हाती तुम्हाला सगळ्यांना राख्या.
वाला घेऊन या.
मला डोरेमोनची पाहिजे, मला डोरेमोनची राखी पाहिजे.
<laughs> Next time, next time.
next time Doraemon
next time डोरेमोनची.
हा, मस्त ना.
ह्याला बँटेन.
आता ताईने पूर्ण डिश रेडी केलेली आहे पूजेसाठी. हे बघा सर्व राख्या आहेत, मिठाई आहे, हे सर्व फ्लावर वगैरे आणि बत्ती सुद्धा लावले. आता आम्ही बसतोय इकडे, सर्व बघताय चटई वगैरे मांडलेली आहे. आता ताई पहिली करताय ना, नंतर तनू करेल.
ना मी पहिली करते, मग तना करेल.
चला बसूया ना आता.
हा बसूया चल.
तर मंडळी आता ना इकडे आम्ही सर्व रक्षाबंधनाची सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा दादा आणि स्वीकार दादाची सर्व ताई करून घेते रक्षाबंधन आणि त्याच्यानंतर आकू आणि माझी घेणार आहे.
मोठ्यापासून छोट्यापर्यंत.
हा, मोठ्यापासून आमच्यामध्ये दादा मोठा आहे, त्याच्यानंतर शिकूदा, नंतर मी, नंतर आकू.
भवानीचा फोन.
ताईंना मस्त राख्या आणलं ना या टायमाला.
राखी खूप छान आहे ताई.
आवडली?
हो मस्त आहे.
rakhi सारखी मिठाई पण आहे.
दाखव दादा, हे बघा मस्त आहे.
आणि मिठाई दाखव, मिठाई पण बघा rakhi सारखीच आहे.
<laughs> आणि इकडे ना हे बघा या टायमाला सर्व ताई चौघांना पण सेम आणलंस ना.
लहानांना चांदीचा, मोठ्यांना सोन्याची rakhi.
बाय आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. काय
चालू असू दे.
नाही, एकदम सगळी जाया यायची खाली.
एक नंबर.
आरती ओवाळ.
माझी पोर कधी
काय गाणं बोल, सोनी, मी गाणं बोलते हा. सोनियाच्या ताटी ओवाळ.
शिकुदाने अगोदर शिकुदा कुठून rakhi बनवून आले?
बोरिवलीला गेलो होतो. मावशी मुलगी छोटी,
बोलू नका ना.
अच्छा
तिच्याकडे rakhi बनवून आलो होतो. मॉर्निंगला
ते गेलो
अच्छा अच्छा,
तिकडे गेलो होतो.
गागात.
दुपारी गेले काय?
हा, दुपारी बोरिवलीला गेलो, मग तिकडून इथे आलो.
हम्म
मावशीची मुलगी.
अशात तुझ्या ठेवते ह्याच्यावरती.
लग्नानंतर पहिल्यांदा ना ताई?
हम्म, लग्नानंतर पहिल्यांदाच आहे.
पाय पाय पडले.
त्याच्यात काय झाला एवढा देण्याच आहे सगळ्यात.
आता लग्न झालं काय द्यायचं आशीर्वाद
लग्न झाला तरी काही फरक नाही जास्त.
दे.
काय वाटलं पाहिजे?
काय फरक काय पाहिजे?
इतका मोठा नको.
चांगला वाटतं मोठा.
तेव्हा सर्वांना सेम rakhi आहे, भेदभाव बिलकुल नाही करत ताई आमची. हा ताई इकडे बघ जरा, हे बघ, हसी बघा तिची.
नाही तर ह्याच्या आधी
छोटी मोठी सारखी.
ह्याच्या आधी ना लाईटीच्या आणि आम्हाला बेंटेनच्या राख्या ना.
हा, अगोदर आम्हाला अलग अलग rakhi द्यायची, आता
कधीतरी सोन्याची चांदीची rakhi आणली पाहिजे ना.
काय परत
मग ती तुम्हाला रिपीट मला द्यावी लागेल.
सोन्याची आणि चांदीची rakhi आणली पाहिजे.
ताई काय बोलायचं यावर?
मग मी ती रिपीट मला द्या, मी परत नेक्स्ट इयर तीच आणेन तुम्हाला.
आणि मी मिठाईसाठी थांबलाय.
पाहिजे वाटतंय.
माझ्या माया आता काय आशीर्वाद, लग्न झाला.
लवकर मामा बनू.
लवकर मामा होते.
चार चार मामा ना.
चला आता आकूची इकडे ताई rakhi बांधून घेते. आकूची जर टायमाला शेवटी असतात.
तो लहान ना म्हणून.
हो.
गिफ्ट नाही ना द्यायचं काय?
अरे गिफ्ट दिलं नाही.
गिफ्ट द्या, गिफ्ट नाही
अरे गिफ्ट दिलंच नाही आपण.
तिला आणलाय देव कुठं?
आपो हाताच्या
तनू, तनू, तनू.
काय माहिती हा की माझ्याकडून gift.
ए बाई, द्या लवकर gift.
हा की gift.
अरे थांब थांब थांब.
हे काय आहे दादा?
अरे लग्न झाला माझा, आता अमाऊंट वाढवा.
जास्त झाली.
थांब, थांब, येतो, चल मी येतो.
जास्त असेल तर सांग.
नो.
जास्त आहे
जास्त पाकिट पाहिजे, एवढं भरलंय पाकिट.
कुठं?
म्हणून पाकिटात द्यायचं, काय कळत नाही गपचूप किती देतात.
बरोबर ना?
नाटक नको करू.
नाही, बरोबर आहे ना?
नाही, बिलकुल.
एवढे जास्त काय देतोय?
5 रुपये सुट्टी नाही.
हे, ट्रेनचा खर्च पण नाही तो.
मग तेच ना.
जाऊन दे. हाय, हाय. दुसरा हाय.
जरा आपल्याला प्रँक करायचा आणि म्हणून मी पण पाकिटात देतो, समजाय नको कोणाला किती दिलाय.
10 रुपये की 5 रुपये?
दुसरा भाऊ फरार झाला.
बरोबर.
दुसरा
गिफ्ट द्यायला
तो आणायला गेलाय, आणायला गेलाय. तर मंडळी आता ना सर्व ताईच्या राख्या बांधून झालेल्या आहेत. आता तनू राख्या बांधते. तनू दाखव तुझ्या राख्या.
वाटत नाही ना.
हे बघा, या तनूच्या आहेत. आधी शिकुदा आणि दादाला बांधून, मिठाई पण नवीन आहे.
बांगड्या मम्मी नाही घातल्या.
आता शिकुदा आणि दादाला बांधून घेते, नंतर आमची बारी आहे.
आता ओवाळणी बघा, ओवाळणी बघा आता.
त्याची मांग
पण शिकुदा यांची मजा होते, आपण चौघा भाऊ आणि दोघी बहिणी.
पैसे मॉब भेटतात.
तरी पण पोरगा हवी होती, मग आणखीन माझी मजा झाली असती.
भांडायची.
हो.
तनू पोरगी
पहिलं तनुला लहान असताना पण 10-10च्या अशा नोटी दिल्या, 100च्या. तिला वाटलं मोठा जास्त पैसा आहे.
हो.
10-10च्या नोटी होत्या.
तिला वाटायचे एवढ्या बापरे एवढं पैसे दिला.
पण लहान असताना म्हणजे आम्ही तेव्हा स्कूलमध्ये होतो, म्हणजे 5वी 6वीला खूप आवडायचं तेव्हा आम्ही होतो, तेव्हा मजा करायचो असं.
हा हो.
असं पुन्हा पाकिट भरायचं बंडलचं, असं एवढा असायचा 10
जाम प्रँक करायची.
एकदा पण बॉक्स दिला म्हणजे गिफ्टच नव्हता. बॉक्स बॉक्स बॉक्स.
बॉक्स मध्ये बॉक्स मध्ये बॉक्स.
बॉक्स.
चला दादाची rakhi बांधून झाले.
हे बघ, खूप मस्त आहे, रुद्राक्षवाले.
रुद्राक्षवाले.
दरवर्षी तीच देते रुद्राक्षवाले.
गिफ्ट काय देतोय दादा?
तिला खेळण्यासाठी उनो. हे घे उनो खेळ, मजा कर.
खेळतो त्याच्याने आणि तेच
खेळ.
नको आहे मा.
देतोय.
नको मला दे, मी घेऊन जाईल.
रोज खेळतो आणि तेच देतोय.
नाही पाहिजे, हे घ्या म्हणून घे.
अवनी तुला घे मग.
अवनीला नाही माहित कसं खेळतात.
ती गिफ्टची वाट बघताय.
तिचा हिला
गिफ्ट दे.
काय हो?
शांत करायचा, तिला तिला बोलताय.
बोला
काय अवनी निघाली? अवनी जाते तू?
नाही नाही, जेवते, जेवणार आपल्याकडे.
आज अवनी आपल्याकडे जेवणार आहे ना?
आज जेवणार आमच्याकडे.
अवनी, अवनी आमच्याकडे जेवणार ना?
चल चल चल,
तिचा मिठाई खाऊनच पोट भरलाय.
ती सांगताय काय साडी खराब होईल जेवताना, मी साडी काढायला म्हणून मी सांगत होती तुम्ही rakhi बांधून या.
इथे मध्ये बांध.
काय शुगदा गिफ्ट देते काय माहित.
हे घे तनू.
हा बघ बिस्किट.
काय शुगदा?
अवनीला गिफ्ट देतोय.
हे बघ, याच्यामध्ये गहूचा तो फ्लेवर आहे, म्हणजे चांगल्यातले बिस्किटचा पुडा आहे.
तो अवनीला ते गिफ्ट.
गहूचा दिला हे. अरे धर,
गिफ्ट झाली.
आला तर बरी असते किती घ्यायची
दादाला अजून दिला नाही. दादा गिफ्ट कुठे
धर.
रे,
दिला?
ते हे करत होते ना
तुला घे.
ती काय व्हायची?
म्हणून.
मग कशी टिकली लावायची आणि कसं करायची ती.
काय आणलं शुगदाने गिफ्ट? किती पैसे दिले शुगदा?
तुला दीदी
बघू आता.
प्रेझेंट मावशी सोडून दिला आता.
हे पण हे घे, माझं पण घेऊन टाक आता.
ती बघ काय होती शिटी यार.
नाही घे, आमच्या दोघांचे.
अरे सगळ्यांची केस कापा, खाली भेटत नाही की काय यांना कोणाला सवार आपण.
आय माया, आय माया, तांदूळ सर्व चिपकलं बायाचं.
सगळे तांदूळ चिपकले, प्रेम जास्त आहे.
हो,
मोठ्या नाही एक म्हणजे पगला.
मोठा तर प्रेमच नाही.
त्याचा एकच चिपकलाय.
आशीर्वाद आहे चांगला.
सुखी राहा.
तुम्ही गेलो ना.
कोणी तुला नेसवलं अवनी साडी?
साडी कोणी घातलं?
पनाली ताईनी.
मंत्रालय बाईनी ना का पणाली दीदी? पणाली आतून. हा मग सांग की पणाली आतून.
पनाली आतून साडी नेसवलं, मस्त नेसवलं. अरे खाली पाडले, पाडलं, पाडलं. तर मंडळी इकडे बघताय आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे आणि बघताय कशा प्रकारे भाजी दिसते, एकदम मस्त झालेली आहे. मटर पनीरची आज आपण भाजी बनवलेली आहे. आणि इकडे बघताय ह्या सर्वांना आपण भाकऱ्या भाजलेल्या आहेत. त्याच्यानंतरला ही गोडी डाळ आहे भातावरती. आणि इकडे ना स्पेशल म्हणजे स्वीट मध्ये आपण गुलाबजामुन बनवलेले आहेत. आईने खास पीठ आणला होता, तर त्याच्या मस्त एकदम बघताय आता एकदम फुललेले आहेत. आतमध्ये सर्व पाणी वगैरे आपण पाक बनवला होता त्याच्यामुळे. तर मंडळी आता ना आपण इकडे जेवायला बसलेलो आहे. आज बघताय फायनली इकडे आपण मटर पनीरची भाजी बनवली होती. काकीने पण ना तिकडे मटर पनीरच बनवली, म्हणजे दोन्हीकडे मटर पनीरच भाजी होती. इकडे लोणचं आहे, त्याच्यानंतरला लिंबू कांदा सर्व आहे, पापड आहे, इकडे तांदळाची भाकरी आहे आणि स्पेशल स्वीट म्हणून आपण गुलाबजामुन बनवलेला आहे. तर बघताय हा मस्तपैकी आपला बेत आहे मटर पनीरचा. तर मंडळी आता ना फायनली आपण सर्व जेवायला बसलेलो आहे. बघताय सर्व आपली फॅमिलीच आहे. इकडे आकू आहे, स्वीकार दादा आहे, दादा आहे, ताई खास आलेली आहे सासरवरून, तनू आहे, अवनी आलाय. अवनी कसं आहे जेवण? छान छान. पप्पा आहे तिकडे, काकी आहे इकडे, आई पण बसले आणि पप्पा पण आहेत.
अशी बोल.
आई कसं झालंय?
मस्त.
छान आहे ना? मटर पनीरचा बेत आहे आज. काकी कसा आहे?
मस्त.
<laughs> ताई कसं झालंय?
छान बनवलं.
छान आहे ना शिकुदा?
गुलाबजाम खातोय, जेवण एकदम मस्त झालंय.
शिकूचे फेवरेट गुलाबजामुन आहे, त्यामुळे खुश आहे एकदम आज.
खुश आहे एकदम स्वीटला म्हणून आधीच खातोय ना, परत घ्यायचे
हो, लग्नात गेले की 4-4 5-5.
वाट्या नाही भरून ते पण.
हो, चला आता आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे भाजी झालेली आहे.
मला ते
पनीरचा पीस घेतलाय छोटासा, हे बघा दिसायला मस्त दिसतोय.
भाजी राखीची फिक्की
मसाला कमी झाला.
चला आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेली आहे ती.
काय?
आम्ही तर रोज खाऊ.
मी मशरूमची भाजी काय बनवतो?
तू बनवतास?
हा
ताईस गेल्यापासून वाटतं.
जबरदस्त आहे.
हा, आधी बनवतो.
पनीर पण आपण फ्राय केला होता, मस्त झालाय. इकडे ना आता मी गुलाबजामुन टेस्ट करतोय. हा पण ऍक्च्युली घरी बनवलेला गुलाबजामुन आहे, बघूया टेस्ट करूया. जबरदस्त एकदम ना, हॉटेल सारखा झाला. ऍक्च्युली आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं की इतका चांगला होईल, पण छान झालाय. तर मंडळी फायनली जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज होतं रक्षाबंधन. आपली खास सर्व बहिणी आल्या होत्या घरी, ताई तर खास सासरून आली होती, तन्वी होती आणि सर्वांनी आपल्याला राख्या बांधल्या. खूप मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे आणि जेवण पण खूपच जास्त छान होतं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.